नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? swad शिदोरीचा मध्ये मी स्मिता तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. थंडी सुरू झाली की थंडीच्या दिवसामध्ये बाजरी हे अतिशय महत्त्वाचा घटक आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं असतं, जो हेल्दीही आहे आणि आपल्या शरीराला उष्णताही देतो. पण याच बाजरीपासून तयार होणारी बाजरीची भाकरी कधी कधी खाऊन इतका कंटाळा येतो की नकोसं वाटतं, काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते. म्हणून आज मी तुमच्यासोबत माझी खास अशी रेसिपी बाजरीचे आप्पे शेअर करणार आहे. तयार होणारे बाजरीचे आप्पे हे चटपटीत तर लागतातच, पण तितकेच पौष्टिक आणि हेल्दी सुद्धा आहेत. हे आप्पे बनवण्यासाठी वेगळं असं कोणतं साहित्य आणायची गरज नाही, घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीचे आप्पे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ इथं मी चाळून वापरलेलं आहे, तुम्ही न चाळता वापरलं तरीही चालेल. तुम्हाला किती जणांच्यासाठी आणि केवढे आप्पे बनवायचे आहेत त्या हिशोबाने घरातील एखादी वाटी फिक्स करा आणि सर्व साहित्य त्याच वाटीने मोजून घ्या. इथं मी जी वाटी घेतलेली आहे त्या वाटीच्या प्रमाणामध्ये पीठ मोजून घेतलं तर वीस ते पंचवीस आप्पे तयार होतात. एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं, त्याच वाटीने आपण इथं अर्धी वाटी यामध्ये दही घालायचं आहे. दही घेत असताना मात्र खूप आंबट वापरायचं नाही. दह्यामध्ये पाणी न घालता हे फक्त फेटून स्मूथ असं करून घेतलेलं आहे. संपूर्ण दही यामध्ये घालून घेऊ. आता सारख्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यातलं पाणी थोडं थोडं करून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. पीठ भिजवत असताना खूप पातळही भिजवायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. पिठामध्ये ज्या काही गाठी तयार झालेल्या असतील त्या गाठी फोडत फोडत हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेऊ. तर सुरुवातीला मी इथं अर्धी वाटी पाणी घातलं होतं, पुन्हा उरलेलं थोडं पाणी यामध्ये घालू आणि हे पुन्हा मिसळून घेऊ. आता तुम्ही पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला या पद्धतीने हवी आहे. पीठ आपलं भिजवून तयार झालं. आता यामध्ये बाकीचे जिन्नस घालूयात. सारख्याच वाटीने पाव वाटी म्हणजे साधारण तीन ते चार चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी इथं खिसलेला गाजर घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेला कांदा. सारख्याच वाटीने अर्धी वाटी इथं मी चिरलेला कांदा घेतलेला आहे. इथं मी शिमला मिरची, गाजर आणि कांदा याच भाज्या वापरलेल्या आहेत. यातली एखादी भाजी नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. याशिवाय दुसऱ्या कोणत्या तुम्हाला भाज्या घालायच्या असतील तर त्या सुद्धा घालू शकता. उदाहरणार्थ खिसलेलं बीट जरी तुम्ही यामध्ये घातलं तरीही चालेल. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेली मिरची. तर इथं मी लहान आकाराच्या दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरची चिरत असताना त्यामधील बिया काढल्या होत्या. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. सोबतच अर्धा इंच बारीक चिरलेलं आलं. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे सर्व साहित्य एकजीव असं मिसळून घेऊ.
संपूर्ण साहित्य बघा इथं मी मिसळून घेतलं. छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. यावर प्लेट झाकायचे आणि फक्त दहा मिनिटं याला भिजू द्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ पीठ भिजवू नका, नाहीतर दह्याला पाणी सुटेल आणि मिश्रण आपलं खूप सैल पडेल. बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत. पीठ आपलं छान असं भिजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एवढा वेळ नसेल तर तुम्ही अगदी पीठ भिजवल्या भिजवल्या केलं तरीही चालू शकतं, काहीच हरकत नाही. पीठ आपलं भिजून तयार झालेलं आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी घालायचंय इनो. तर इथं मी एक पॅकेट घेतलंय, त्यातलं अर्धा पॅकेट इनो यामध्ये घालून घेतलं. आता जर तुम्हाला इनो वापरायचं नसेल तर खाण्याचा सोडा अर्धा ते पाव चमचा वापरला तरीही चालेल. हे इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी यावरती अर्धा चमचा पाणी घालायचं आहे आणि याला सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर मात्र लगेच हे आप्पे करायला घ्यायचे आहेत, याला असंच सोडायचं नाही. इकडे दुसरीकडे मी आप्पे पात्र गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये साधारण एक एक थेंब होईल इतपत तेल घालून घेऊ. नॉनस्टिकचा तवा आहे त्यामुळे यामध्ये तेल घालायची गरज नाही, पण पहिलीच बॅच आपण आप्याची करतोय त्यामुळे सुरुवातीला तेल घातले, प्रत्येक वेळेला घातलं नाही तरी चालेल. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पांढऱ्या तिळाची फोडणी करायची आहे. तीळ थोडेसे चटचटायला लागले की यावरती तयार करून घेतलेलं आपलं बाजरीच्या पिठाचं मिश्रण घालून घेऊ. संपूर्ण आप्पे पात्रामध्ये मी इथं मिश्रण घालून घेतलेलं आहे. साधारण एक एक पळीभर मिश्रण यामध्ये घातलेलं आहे. यावर प्लेट झाकूयात आणि हे आप्पे छान असे शिजवून घेऊ. साधारण पाच ते सात मिनिटांमध्ये एका बाजूने व्यवस्थित असे आप्पे भाजले जातात. फक्त पाच मिनिटं झाली मी याला झाकून शिजवून घेतलं. वरची लेअर तुम्ही बघू शकता, हलकीशी कोरडी पडले, खूपही कोरडं पडू द्यायचं नाही, नाहीतर दुसऱ्या बाजूने आप्पे चपटे होतात. संपूर्ण आप्प्यांना एक एक थेंब होईल इतपत तेल मी कडेने सोडलं म्हणजे आप्पे व्यवस्थित परतता येतील. थोडेसे वरच्या बाजूने कोरडे झाले की याला पलटून घेऊ आणि दुसरी बाजू सुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. रंग तुम्ही पाहू शकता, अतिशय सुरेख सुंदर असा आलेला आहे. वाह, काय मस्त दिसतात आप्पे. बाजरीच्या पिठाचे हे आप्पे तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, संध्याकाळी स्नॅक्ससाठी बनवू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. अतिशय उत्तम असा पदार्थ आहे. ज्या भाज्या तुमची मुलं खात नसतील त्या भाज्या सुद्धा तुम्ही यामध्ये घातल्यात तरी मुलांना कळणार सुद्धा नाही. आपसुकच न आवडणारे पदार्थ सुद्धा मुलांच्या पोटात जातील. दुसऱ्या बाजूने सुद्धा बघा आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. पटकन प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि गरमागरम सर्व करूयात बाजरीचे आप्पे. माझी ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीज जर तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात लवकरच, तोवर धन्यवाद.